नमस्कार, Bhumika Fashion Disigner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज मी तुम्हाला ना फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याचं माप आहे. पूर्ण उंची 12ची, छाती 30ची, कमर 26चा, बाही 5ची, दंडघेर 5चा, पुढचा गळा 6चा, मागचा गळा पुढचा गळा 5.5चा, मागचा गळा 5चा, शोल्डर 5.5चा आणि मुंडा 6चा असं माप आहे. तर बघा, कटिंग करण्या अगोदर ना जर कपडा खालीवर असला ना तर अशी लाईन मारून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा कट करतो ना तेव्हा आपला जो कपडा असतो तो व्यवस्थित फेस टू फेस येतो, कुठंही कमी जास्त किंवा चुरगळलेला राहत नाही. तर बघा, इथं उंची मी घेतलेली आहे. उंची 12.5 म्हणजे 12चीच उंची आहे, पण मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे, कारण ती शिलाईमध्ये अर्धा इंच जाईल त्याच्यामुळं. हा एका आजीचा ब्लाऊज आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना फोरटकची कटिंग जमत नाही, प्रॉपरली पेपर पॅटर्न विचारतात त्या. तर बघा, अशी फोरटकची कटिंग करायची. हा 30 छातीचा माप आहे. तर इथं मी शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंचाचं, 2.5 इंचचा गळा आणि 3 इंचाचा शोल्डर अशा प्रकारे मी घेतलेला आहे माप. आणि मग इथं आपण मुंढ्याचा आकार घेऊ. तर मुंढा मी 6 इंचवरती घेतलेला आहे. आणि पुढचा गळा 5चा आहे, पण मग असू द्या. तर बघा, ती छातीचा चौथा भाग निघतो 7.5 इंचचा. व्यवस्थित कपडा करून घ्यायचा. छातीचा माप निघतो 7.5 इंचचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी. तर तुम्ही 1.5 इंच घेतली तरी पण चालेल, पण मी इथं 2 इंच घेतलेली आहे. तर इथं बघू शकता, आता इथं पुढचा गळा आहे त्यांचा, पाठीमाग हां 5चाच गळा आहे प्रॉपरली. इथं माप आहे बघा, तुम्हाला शेजारी वही दिसत असेल. कोणत्याही मापाची पेपर म्हणजे कटिंग करायची म्हटली तर माप समोर ठेवायचं. तर इथं बघू शकता 5चाच गळा आहे, हा पाठीमागचा भाग आहे. त्यांना गळा नको मोठा नको पाहिजे म्हणून. तर कमर आहे, कमरेचा चौथा भाग 26चा चौथा भाग निघतो 6.5 इंचचा. त्याच्यामध्ये परत मी 2 इंच एक्स्ट्रा मिळवली.
आणि व्यवस्थित तुम्हाला दिसण्यासाठी बघा मी आखून घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही मापाची कटिंग ह्या पद्धतीने करू शकता. हे बघा 1.5 इंचाची घेतली तरी चालेल. आणि इथं 1.5 इंचावरती म्हणजे 1 इंचावरती आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला, व्यवस्थित गोल आकार द्यायचा. हा बघा अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा. तर मी इथं बघा डबल ब्लाऊज पीस कट करत आहे, कारण हा साधा ब्लाऊज पीस आहे म्हणजे बिना अस्तरचा आहे त्याच्यामुळं. तर बघा आता आपल्याला पाठीमागची आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. बऱ्याच वेळेस मी अशी जॉईंट पाठीमागची आणि पुढची पण कटिंग करते, पण मग तुमच्या लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला अशी कटिंग करून दाखवते बघा. तर मग आता याची कटिंग करून घेते पाठीमागच्या भागाची आणि मग नंतर मी तुम्हाला पुढच्या भागाची कटिंग करून दाखवते. इथं प्रॉपरली व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. तर बघा हा पाठीमागच्या भागाची कटिंग झालेली आहे आणि इथं आपण आता आहे ना पुढच्या भागाची कटिंग करू. तर बघा आता इथं ॲडजस्ट करून घ्यायचं, जर कपडा कमी, आता बघू शकता तुम्ही इथं एक ब्लाऊज पीस त्यांनी मोठा आणलेला आहे आणि एक कमी आणलेला आहे. तर ह्या ब्लाऊज पीसामध्येच आपल्याला प्रॉपरली ॲडजस्ट करायचं आहे. तर इथं बघा इथं मध्ये बाही काढायची आहे. तर म्हटलं बाहीला माप घेऊन बघते, 10.5ची बाही आहे, मोठी आहे ना, आणि त्या बाहीला पट्टी पण त्याच्यामधनंच 1.5 ते 2 इंचाची आत दुमडायची असते, त्याच्यामुळे मग म्हटलं चला बाई बसून जाईल. आणि मग नंतर आपण आता इथं पुढच्या मापाचं म्हणजे पुढच्या भागाचं माप घेऊन पण बघा थोडंसं मी ॲडजस्ट करून बघते, कारण आपल्याला बाही पण काढायची आहे. तर बघा असा मग मी ठेवून घेतलेला आहे. पाठीमागच्याच भागावरनं पुढचं पण माप काढायचं, कारण फोरटकचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळं. तर इथं बघू शकता आहे, इथं 1 इंच फक्त पुढच्या भागाला वाढवी घ्यायची आहे, खाली कमरेला 1 इंच वाढवी घ्यायची, बाकी आहे तसं कट करायचं आणि साईडच्या बाजूने 0.75 इंच वाढवी घ्यायचं माप. इथं खाली 1 इंच आणि साईडच्या बाजूने 0.75 इंच वाढवं घ्यायचं, कारण टक्स येणार आहेत ना त्याच्यामुळं. तर बघू शकता इथं आपली 1 इंच वाढवी घेतली आणि इथं 0.75 इंच वाढवी घ्यायची. तुम्ही माझ्या पद्धतीने जर कटिंग करून बघितली तर एकदम प्रॉपरली ब्लाऊज जसाचे तसा, म्हणजे एकदम फिटिंग जर तुम्ही व्यवस्थित केली तर प्रॉपरली ब्लाऊज बसतो. मी कुठलाही पॅटर्न वगैरे वापरत नाही आणि मी त्याचे पॅटर्न वगैरे काढून ठेवलेले आहेत. मी या अशाच मापाने कट करते आणि शिवते ब्लाऊज, बरेचसे ब्लाऊज मी असे शिवते. तर इथं बघा आता आपला आखून झालेला आहे आणि मी आता इथं कट करून घेते. इथं तुम्हाला मी टक्स देऊन दाखवते. इथं बघू शकता 4.5 इंचावरती टक्स आहे, 3.5 इंचचा हा बघा असं द्यायचा. आणि मग नंतरून समोरच्या बाजूला इथं परत 3.5 इंचावरतीच घ्यायचा आणि थोडा समोरच्या बाजूचा थोडा तिरका द्यायचा. आता इथं तर मी तुम्हाला गळा आखून दाखवते. लक्षात नाही काय आलं तर मला विचारू शकता तुम्ही कमेंट करून. बहुधा पण मी प्रॉपरली माहिती सांगते, त्याच्यामुळे शक्यतो तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. तर हा बघा, हा पुढचा गळा आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं आपल्याला 3.5 इंचावरती 3.5 इंचाचा टक्स द्यायचा आहे आणि इथं 2.5 ते 3 इंचावरती इथून हा टक्स द्यायचा आहे 3.5 इंचाचा. तर बघा, आणि इथं साईडचा हा टक्स इथून 3.5 इंचावर म्हणजे 2.75 इंचावरून 3.5 इंचाचा टक्स द्यायचा. तर बघा, प्रॉपरली आपले टक्स देऊन झालेले आहेत. आणि जेव्हा स्टिच करायचे म्हटलं ना, तर तेव्हा तुम्ही ह्या आखलेल्या याच्यावरतीच असा टक्स मारून घ्यायचा, प्रॉपरली लॉक करून घ्यायचं. आणि मग नंतरून खाली योगपट्टी लावताना आहे ना, आता तुम्हाला मी योगपट्टी आखून दाखवते. इथं समोर 3 इंचाचं माप घ्यायचा आणि पाठीमागं 2.5 इंचाचं माप घ्यायचा. इथं तुम्हाला ब्लाऊज पीस आजीचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी कट करणार नाही, फक्त तुमच्या माहितीसाठी मी आखून दाखवते. तर तुम्ही जर दुसरा कोणता ब्लाऊज एखाद्या म्हणजे व्यवस्थित शिवायचा म्हटला तर तुम्ही इथं ही क्रॉसपट्टी कट करू शकता आणि डबल क्रॉसपट्टी व्यवस्थित लावून डबल फोल्डने मग अशी लावू शकता. तर बघा, इथं आता आपला प्रॉपरली पुढचा भाग पण कट करून झालेला आहे. आता मी एवढ्या उरलेल्या भागामध्ये बाही कट करणार आहे आणि नंतरून आपल्या हुकलूक पट्ट्या, पायपिंगची पट्टी आणि क्रॉस पट्टी. तर बघा, आता हा आपला पुढचा भाग पण कट करून झालेला आहे. आणि जेव्हा टक्स मारायचे असले तेव्हा हे बघा असे एक साईडने आखून घ्यायचं आणि एका साईडने व्यवस्थित असं फोल्ड करून उमटवून घ्यायचं असं. आणि मग नंतरून स्टिच करायच्या वेळेस व्यवस्थित त्या उमटवलेल्या याच्यावर आखून आणि व्यवस्थित इथं मध्ये कट करून घ्यायचं. इथं आपली बटनपट्टी, काचपट्टी वगैरे किंवा हुकलूक पट्टी येईल. तर बघा, ही पुढची बाजू आहे आणि मी मागची बाजू पण तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. तर खूप सविस्तर पद्धतीने मी सांगितलेले आहे बाहीची कटिंग कशी करायची. तुम्हाला बरेच व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर माझी पद्धत कशी वाटली आणि तुम्ही पण ट्राय करून बघा फोर टक्स ब्लाऊजची कटिंग अशा माझ्या पद्धतीने, तुम्हाला पेपर पॅटर्नची गरज पडणार नाही. तर मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, दोन्ही पार्ट आपले व्यवस्थित कट करून झालेले आहे. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत.